जो पहले दिन के बैठ के बैठा और फिर नियोजन करना। बैठो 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 अच्छा बेटा लो फटाफट.
अरे तुम अभी बैठो.
अच्छा अच्छा लो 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 पैर पैर बैठ बैठो.
सब आराम से जाओ, वहाँ सब व्यवस्था होंगी खाने पीने की सब. कोई टेंशन लेना नहीं.
आपको सर, आपको पहले से ही जन्मदिन की बहुत बहुत बधाई.
सबको सबको धन्यवाद. दूसरी गाड़ी भी दोपहर में तुम्हारे पीछे आई रही. हाँ, कुछ भी रहा तो है बाकी लोग साथ में. हाँ, चल. आज एबी फाउंडेशनच्या वतीने पहिली खेप मुंबईला मोतीबिंदू ऑपरेशनसाठी या ठिकाणी आम्ही रवाना करत आहोत. मोतीबिंदूच्या ऑपरेशनला मुंबईत धुळे शहरातील ज्येष्ठ नागरिकांना आज पंचवीस ज्येष्ठ नागरिकांना आम्ही ही पहिली खेप आज सकाळी मुंबईकडे रवाना करत आहोत. आज, उद्या, परवा तीन दिवस त्यांचं त्या ठिकाणी ऑपरेशन होऊन त्यांना आराम करण्यात येईल. त्यांचं खायचं, जेवायचं, राहायची सर्व व्यवस्था एबी फाउंडेशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी करण्यात येत आहे. दुसरी खेप आज दुपारी परत पंचवीस लोकांची या ठिकाणी निघणार आहे. जवळपास या शहरातून पाचशे लोकांचं टार्गेट एक पंधरा तारखेपर्यंत आम्ही मुंबईला त्यांचं ऑपरेशन करून घेणार आहोत डोळ्यांचं. तर एबी फाउंडेशनच्या माध्यमातून आज पहिल्यांदा या शहरात असा काही उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आला. आदरणीय मोदी साहेब असतील, आदरणीय पंतप्रधान देवेंद्र भाऊ असतील, गिरीश भाऊ असतील, आदरणीय पालकमंत्री जयकुमार भाऊ असतील, यांच्या सर्वांच्या प्रेरणेने आज हा उपक्रम या धुळे शहरात आम्ही चालू केला आहे. तरी सर्व नागरिकांना प्रभूच्या चरणी प्रार्थना करतो का आरोग्यमय आणि त्यांचं ऑपरेशन चांगलं हो आणि ते सुखरूप धुळे शहरात परत यावं, ही अशी देवाचरणी मी प्रार्थना करतो. जय श्रीराम.